G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह, खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. गुरुदत्त नर्सरी एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.
अठ्ठेचाळीस वर्षाची परंपरा असणारे पोपटभाऊ कुलथे सराफ ज्वेलर्स खास नागरिकांसाठी पर्यावरणपूरक गणपती. गणपती बाप्पा मोरया. आपण जर पाहिलं तर आपण कोठे आहोत आता हे आपल्या प्रेक्षकांना माहीत झालेलं आहे, तरी एकदा आपलं सांगणं काम आहे. गेल्या अठ्ठेचाळीस वर्षांपासून कर्जत शहरातील आणि पंचक्रोशीतील नागरिकांची खऱ्या अर्थानं एक विश्वास आणि प्रामाणिकपणा म्हणून जे सेवा करतात अशा पोपटभाऊ कुलथे सराफ ज्वेलर्स या म- दालनामध्ये आपण आहोत. आज या ठिकाणी जर आपण पाहिलं तर सदरक्षण आहे आणि खलनिग्रहण आहे अशा पद्धतीची भूमिका घेऊन, म्हणजे सज्जन माणसाचं सक्ष रक्षण करण्यासाठी खऱ्या अर्थानं दुर्जनांचा काळ बनणारे वि पोलीस विभाग म्हणून ज्यांचा या ठिकाणी समावेश असतो, अशा पद्धतीची कर्जत पोलीस स्टेशन विभागाचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक सोपानराव शिरसाट, त्यांचे काही स्टाफ आणि काही नागरिक या ठिकाणी आहेत. खऱ्या अर्थानं आपण पाहिलं की आपण जेव्हा घरामध्ये शांत झोपतो किंवा सण सूद काही असेल त्याचा जेव्हा आपण आनंद घेतो तेव्हा खऱ्या अर्थानं आपली झोप मोड होऊ नये, आपलं संरक्षण व्हावं याच्यासाठी चोवीस तास खडा पहारा देणार कोण असेल तर ते पोलीस विभाग. दिवस असो, रात्र असो, काही अडचण असो, नैसर्गिक आपत्ती असो, कुठलंही संकट असो, आपण सर्वात पहिले आठवण कोणाची काढतो तर ती पोलीस विभागाची. खऱ्या अर्थानं समाजाची सेवा करणारा हा विभाग आहे. आणि आपण जर पाहिलं तर आपल्या या पोपटभाऊ क कुलथे सराफ या क ज्वेलर्सचा कन्सेप्ट असा आहे की खऱ्या अर्थानं समाजासाठी जे सेवा करतात अशा सर्व समाजोपयोगी सेवा करणाऱ्या या समाजातील घटकांच्या हस्ते पर्यावरणपूरक गणपतीची आरती या ठिकाणी केली जाते. आपण आज जर पाहिलं तर पोलीस निरीक्षक सोपानराव शिरसाट आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे तालुका कार्यवाह प्रा गजानन चावरे सर माजी प्राचार्य हे देखील आहेत. आपण जर पाहिलं तर समाजातील दोन घटक म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा देखील समाजातील एक घटक सेवा माध्यम म्हणून चालवतो. समाजातील अनेक स्थानामध्ये आज संघाचं काम चालू आहे आणि सेवा योजना आहेत आणि खऱ्या अर्थानं ह्या दोन घटकांच्या हस्ते आज लाडक्या बाप्पाची या ठिकाणी महाआरती आयोजित करण्यात आलेली आहे. आपण पहिल्यांदा या ठिकाणी काही जे उपस्थित आहेत त्यांच्याशी संवाद साधूया. या माझ्यासोबत. सर्वप्रथम आपण पोलीस निरीक्षक सोपानराव शिरसाट साहेब आहेत त्यांच्याशी या ठिकाणी बोलूया. साहेब, गेल्या अठ्ठेचाळीस वर्षांपासून खऱ्या अर्थानं पोपटभाऊ कुलथे असतील, त्याच्यानंतर अनिल कुलथे असतील, अनुज कुलथे असेल, ही तिसरी पिढी या व्यवसायामध्ये काम करते आणि या पिढीने आज एक वेगळा पायंडा या ठिकाणी पाडलेला आहे. तो म्हणजे पर्यावरण राखलं गेलं पाहिजे, यासाठी पर्यावरण प्रदूषणमुक्त गणपती बाप्पा, यामध्ये आवाजाचं प्रदूषण असेल, त्याच्यानंतर तुमचं पाण्याचं प्रदूषण असेल आणि सर्वच प्रदूषण मुक्त व्हावं यासाठी यांनी पुढाकार घेतला आहे. त्यासाठी आपल्या हस्ते या ठिकाणी महाआरती देखील होत आहे आणि सर्वात महत्त्वाचं हे करतानाच अतिशय सचोटीने प्रामाणिकपणे गेल्या अठ्ठेचाळीस वर्षांपासून ही सुवर्ण दालन नागरिकांची सेवा करते. या सर्वबद्दल तुमचं काय मत आहे?
आज मला पोपटभाऊ कुलथे यांनी गणपतीचे आरतीसाठी बोलवलं, त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचे आभार मानतो आणि त्यांची जो पर्यावरणपूरक गणपतीची स्थापना करून ते गेल्या अठ्ठेचाळीस वर्षापासून ते साजरा करतात, त्यांना प्रेरणा देण्यासाठी आम्ही त्यांना शुभेच्छा देतो.
आपण जर पाहिलं तर आज गणपती बाप्पा आहे, काही दिवसांनी विसर्जन आहे. सध्याचं स्वरूप पाहता तुम्ही जनतेला काय आव्हान कराल?
आम्ही जनतेला आवाहन करतो की पारंपरिक व्रत व हे वाद्य लावून आपण आपले सण साजरे करावेत. डी जे वगैरे लावून आपण त्याच्यापासून आपल्याला त्याचा त्रास होतो आणि आवाजाचं प्रदूषण होतं आणि जे वयोवृद्ध किंवा त लहान मुलं आहेत त्यांचा त्यांच्यावर त्यांच्या आरोग्यावर त्याचा परिणाम होतो. त्यामुळं माझं जनतेला आव्हान आहे की आपण पारंपरिक वाद्य लावून आपण पर्यावरण पू पर्यावरणाला सांभाळून आपण गणपती विसर्जन करावं.
थोडासा तुमच्या खात्याशी निगडीत असा प्रश्न आहे की सुवर्ण व्यवसाय आहे आणि संरक्षण आहे, त्यांनी काही काळजी घेणं आहे तर आणि त्यांच्या व्यवसायाची प्रामाणिकपणा आहे, तर याबद्दल आपण नेमकं काय आव्हान करा?
त्यांनी सुवर्ण व्यवसायामध्ये आपण आपल्या आपलं जे कार्य आहे किंवा आपलं जे व्यवसाय आहे ते आपल्या स्वभावावरूनच कळतं की आपण किती चांगल्या प्रकारे लोकांना सेवा देता आणि आपण त्यांना प्रोत्साहन करता आणि त्यांना गुंतवणूक गुंतवणूक करण्यासाठी सुद्धा प्रोत्साहन करून त्यांच्या भविष्याला हातभार आपण आपल्या कर्तृत्वाने लागतो, हे मी त्यांच्याकडून हे माहिती घेतली.
धन्यवाद. साहेबांनी सांगितले की पर्यावरणाचा वापर हा केलाच पाहिजे आणि सचोटीने प्रामाणिकपणे व्यवसाय करणारे पोपटभाऊ कुलथे सराफ हे या ठिकाणी त्यांच्या वर्तनावरूनच लक्षात येते.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे तालुका कार्यवाहक चावरे सर आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. तुमच्याशी निगडीत आहेत पोपटभाऊही राष्ट्रीय स्वयंसेवक संघासाठी त्यांनी आपलं संपूर्ण जीवन व्यतीत केलं. तिसरी पिढी आहे आणि हा वेगळा संदेश आहे, तर आम्हाला सर्व सांगा की काय वाटतं तुम्हाला या सगळ्या
पोपटभाऊच्या कल्पकता मोठी होती आणि त्याच कल्पकतेचा आधार घेऊन अनुज आणि त्यांच्या सर्व कुटुंबियांनी हा अत्यंत स्तुत्य उपक्रम की जे समाजातला सेवाभावी वर्ग आहे आणि तो दुर्लक्षित आहे, अशा सगळ्यांच्या हस्ते गणपतीची, पर्यावरणपूरक गणपतीची आज जी प्रार्थना आरतीचा उपक्रम केला आहे त्याबद्दल पोपटभाऊंची आठवण निश्चितच येईल आणि त्यांनी जो हा उपक्रम केलेला आहे त्यासाठी देखील त्याला शुभेच्छा.
पर्यावरणासाठी काय संदेश द्या?
पर्यावरणासाठी गणपती तर त्यांनी पर्यावरणपूरक केला आहे, पण आपण सर्व समाजाने सुद्धा कमीत कमी प्लॅस्टिकचा उपयोग करावा. सगळे आपले जे वाद्य आहेत त्या वाद्यांचाच वापर करावा, डी जे किंवा लाईटिंग असा वापर न करता कमीत कमी आवाजामध्ये जास्तीत जास्त आनंद देणारे असे उपक्रम राबवावेत आणि पर्यावरणाचा संदेश देणारे, स्वदेशी संदेश देणारे, आत्मनिर्भर भारताचा संदेश देणारे, कुटुंब प्रबोधनाचं संदेश देणारे असे देखील आपले देखावे गणपती मंडळामध्ये असावेत आणि त्याचाच वापर आज देखील पोपटभाऊ कुलथे सराफ यांनी केलेला आहे, म्हणून तो अधिक अभिनंदनीय, अभिनंदनास पात्र आहे.
शेवट कसा आहे, कुठलंही कार्य असेल तर त्याच्यामागे काहीतरी हे स्वार्थ आहेच. पोपटभाऊ कुलथे सराफ ज्वेलर्स यांच्या वतीनं आपण जर पाहिलं तर वेगवेगळ्या योजना नागरिकांसाठी आणल्यात. आज जर पाहिलं तर सोन्याच्या किमती, हिऱ्यांच्या किमती, चांदीच्या किमती गगनाला भिडलेल्या आहेत. सर्वसामान्य माणसाच्या आवाकाच्या बाहेर सर्व गेले. वेगवेगळ्या योजना त्यांनी खास केल्या आणल्या आहेत. दर महिन्याला काही गुंतवणूक आहे आणि त्या निमित्ताने वेगवेगळ्या योजना पण ती देत आहेत. तर तुम्ही काय आवाहन करा प्रेक्षकांना?
त्यांची जी भिशी योजना जी आहे विशेषतः महिलांसाठीची, ती भिशी योजनेतून लाभ तर होणारच आहे आणि याशिवाय बचतीचा देखील आनंद मिळून त्यातून त्यांची म महिलांची जी आवड असती दागिने करण्याची, ती थोडी थोडी बचत करून त्या बचत योजनेमध्ये सर्वांनी सहभाग घ्यावा असं मला वाटतं.
या स ज्यांनी संयोजन केलेलं आहे आज या ठिकाणी आपण त्यांच्याशी संवाद साधूया. कोण बोलणार? आपण जर पाहिलं तर तिसरी पिढी या व्यवसायामध्ये आहे आणि खऱ्या अर्थानं तुम्ही अतिशय चांगला उपक्रम राबवला आहे की पर्यावरणाचा संदेश आणि समाजातील सगळ्या घटकांना तुम्ही बोलवत आहे, वेगवेगळ्या जे सेवा करणारे आहेत कार्य त्यांना बोलवत आहे. तर आज ही दोन प्रमुख समाजातील घटक आहेत, तर कसं पाहता या सगळ्याकडे, या निमित्ताने प्रेक्षकांना काय सांगा?
सर्वप्रथम नमस्ते. माझे नाव सौ ऋतुजा अनुज कुलथे. आज आपल्या बॉर्डरवरती उभा असलेल्या जवानापासून ते कर्जत तालुक्यामध्ये अखंड सुरक्षिततेचा बंदोबस्त देणारे पोलीस वर्ग आज आपल्या येथे महाआरतीसाठी उपस्थित आहे. त्याचबरोबर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे तालुका कार्यवाहक माननीय चावरे सर आपल्या इथे उपस्थित आहेत. त्या या सर्वांचं जे कार्य आहे शिरसाट साहेबांच्या अध्यक्षतेखाली त्यांचा कर्मचारी वर्ग जो काही बंदोबस्त काटेकोरपणे पाळतो, त्याच्यामुळे आज व्यवसाय करणारा व्यावसायिक, रस्त्यावरून चालणारा महिला वर्ग हा बिनधास्तपणे सुरक्षितता कर्जत तालुक्यामध्ये त्यांना जाणवते. हे सर्व श्रेय मला ह्या पोलीस वर्गाला द्यावं वाटतं. आणि त्याचबरोबर ती सुरक्षिततेची जबाबदारी ही राष्ट्रीय स्वयंसेवकाचे संघाचे स्वयंसेवक हे देखील घेतात. अडीनडीच्या काळामध्ये हे दोन्ही जे घटक आहेत ते एकत्र येऊन समाजाची जडणघडण आणि समाजाची सुरक्षितता राखण्याची जबाबदारी अगदी काटेकोरपणे पाड पाडतात. त्यासाठी सर्व नागरिकांच्या वतीने आणि पोपटभाऊ कुलथे सराफ या सुवर्ण दालनाच्या वतीने सर्वप्रथम मी त्यांचे मनापासून आभार मानते आणि अगदी खरोखर कौतुकास्पदच ती गोष्ट आहे. आणि त्याचबरोबर ती आज अठ्ठेचाळीस वर्ष झाले पोपटभाऊ कुलथे सराफ हे दालन ग्राहकांना चोख सेवा देण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामध्येच येणाऱ्या विविध योजना असतील, धनवृद्धी योजना असेल, लॉयल्टी प्रोग्राम असेल, चोवीस कॅरेट सोन्यामध्ये गुंतवणूक असेल, या सर्व योजनांचा लाभ हा पोलीस वर्ग देखील घेतो, सर्व सामान्य ग्राहक देखील घेतात हा. आणि त्यांच्या आव्हानाच्या स्वरूपात अजून ग्राहक वर्ग घेईल आणि जो ग्राहक वर्ग घेतो या सर्वांचा देखील मनापासून आभार. आणि आज त्यांची उपस्थिती आम्हाला इथे लाभली त्याबद्दल देखील पोपटभाऊ कुलथे सराफ दालन, आमची संपूर्ण टीम आणि माझ्या कुलथे कुटुंबियांकडून मी त्यांचे मनापासून आभार मानते. धन्यवाद.
आपण या ठिकाणी पाहिलं आहे की पोपटभाऊ कुलथे सराफ ज्वेलर्स यांच्या वतीनं आज सगळ्यात महत्त्वाचा आगळा वेगळा दिवस असा आहे की आज गौरी लक्ष्मीचं आगमन घरोघरी झालेलं आहे. ताईसाहेबी या ठिकाणी घरी लक्ष्मीचं आगमन बसून या ठिकाणी आलेले आहेत. दोघींनी अतिशय सुंदर असं पेहराव केलेला आहे आणि अतिशय अशा सुंदर वातावरणामध्ये पोपटभाऊ कुलथे सराफ ज्वेलर्स यांच्या वतीनं आज पर्यावरणपूरक गणपतीची महाआरती होत आहे. आणि सर्वात महत्त्वाचा संदेश सर्वसामान्य माणसाला, सर्वसामान्य कुटुंबाला परवडेल अशा अनेक योजना, अनेक सुविधा पोपटभाऊ कुलथे सराफ ज्वेलर्स यांच्या वतीनं या निमित्ताने मी सर्वांना पुन्हा आवाहन करेल की निश्चितपणे आपण या सर्व योजनांमध्ये सहभागी व्हा. धन्यवाद.
दर्शन मात्रे मन, स्मरणे मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव. रत्न
चंदनाची ओटी कुंकुम केशोरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुंझुनती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, स्मरणे मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवरवंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, स्मरणे मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव. वंदीन चरण डोळ्यांनी पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियात्मा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिं स्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि.
विवेकानंद पुस्तकालय, शिक्षणाचा खरा आधार. एस टी स्टँड समोर, कर्जत शहर. कर्जत शहरातील सर्वात जुने आणि विश्वासार्ह विवेकानंद पुस्तकालय. शिक्षणाशी निगडीत सर्व साहित्य आता एकाच छताखाली. शालेय साहित्याची परिपूर्ण शृंखला, वह्या, पाठ्यपुस्तके, गाईड, स्कूल बॅग, पाण्याची बॉटल, नवनीत, क्लासमेट, सुंदरम व इतर नामांकित कंपन्यांच्या वह्या अतिशय स्वस्त दरात. स्पर्धा परीक्षांची तयारी आता अधिक सुलभ. M P S C, U P S C, police भरती, तलाठी, शिक्षक भरती व अन्य परीक्षांसाठी पुस्तकाचा समृद्ध संग्रह आमच्याकडे आहे. धार्मिक ग्रंथ व आध्यात्मिक वाचनासाठी खास विभाग आहे. ऑफिस स्टेशनरी आणि झेरॉक्स पेपर उपलब्ध. याशिवाय कोहिनूर, डायमंड, स्पार्क, रोजमेड, खतावण्या सर्व काही एकाच ठिकाणी, ते म्हणजे विवेकानंद. चला तर मग नवीन शैक्षणिक वर्षाची तयारी सुरू करा. सर्व शालेय साहित्य मिळवा एकाच ठिकाणी आणि ते अत्यंत स्वस्त दरात. एस टी स्टँड समोर, कर्जत, विवेकानंद पुस्तकालय. एकदा भेट द्या आणि अनुभवा शिक्षण साहित्याची परिपूर्णता. विवेकानंद पुस्तकालय.